नमस्कार. कविभूषण डॉक्टर सौ Jayashree Shrenik Patil institute of knowledge संचलित शब्दवेध. वक्तृत्व,नेतृत्व आणि कर्तृत्वाच्या जोरावर घडवा स्वतःला. दोन दिवसीय कार्यशाळा. उत्तम वक्ता बनायचं कसं, प्रभावी नेतृत्व घडवायचं कसं, भारदस्त व्यक्तिमत्व घडवायचं कसं आणि आयुष्य आनंदानं जगायचं कसं, तर मग या घ्या शब्दवेध. दोन दिवसीय कार्यशाळा घ्या शब्दवेध.
डॉक्टर सौ Jayashree Shrenik Patil institute of knowledge संचलित दोन दिवसीय कार्यशाळा, दर शनिवार आणि रविवार सकाळी नऊ ते दोन. स्थळ hotel Krishna international conference hall, S T stand जवळ, सांगली. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ शून्य ब्याण्णव एकशे बत्तीस. आजच प्रवेश घ्या. शब्दवेध, शब्दांचा वेध घेणारी अशी ही शब्द सम्राज्ञी डॉक्टर सौ जयश्री श्रेणिक पाटील.